जय महाराष्ट्र. मी सचिन साळुंके, मनसे शहर सचिव, मीरा भाईंदर शहर. अ, आता जे मीरा भाईंदरचं वातावरण गरम आहे, जे काही प्रकरण झालेलं आहे ते ऑलमोस्ट सर्व महाराष्ट्राने बघितलेलं आहे. सोशल मीडियाच्या मार्फत सगळीकडे ते झालेलं आहे. एक एक स्टोरी फक्त त्याच्या साईडची एक साईड होती जी अ, काही मीडियाने दाखवली, काही मीडियाने पूर्ण साईड दाखवली. ठीक आहे, असो, ते प्रकरण आता गुन्हे गुन्हे दाखल झालेले आहेत, ते सर्व झालेलं आहे. अ, विषय असा आहे की या हे अ, प्रकरण झाल्याच्या नंतर मोर्चा होणार होता, नाही होणार होता, ते सर्व झालेलं होतं. पण त्याच्यानंतर तरी पण काही समाजाने एक मोर्चा काढला, त्यांची ताकद दाखवण्याचा प्रयत्न केला. ठीक आहे, त्यांना त्यांच्या शुभेच्छा. त्यांनी एक दिवस दुकान बंद केलं, त्यांनी कायमस्वरूपी जरी बंद केलं आणि अं, त्यांनी त्याचा मोर्चा कायम ठेवला तरी पण इकडच्या महाराष्ट्रातल्या नागरिकांना काही फरक पडेल असं मला वाटत नाही. असो, त्यांचं त्यांना लखलख लाभो, ते त्यांनी बघू. विषय असा आहे की ज्या आमदारांनी काल एक स्टेटमेंट दिली की बाबा त्यांचा आम्हाला पाठिंबा आहे, त्या त्यांनी जो मोर्चा काढला त्यांचा आम्हाला पाठी आम्ही त्यांच्या पाठीशी आहेत, असं आहे तसं जे काय असेल ते टेंबा हॉस्पिटलमध्येच आत्ता दोन दिवसापूर्वी एक लहान बाळ वारलंय डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळे. म्हणजे ते जे बाळ होतं ते मीरा भाईंदरचंच होतं. मीरा भाईंदरच्या नागरिकांची या आमदाराला खूप काळजी असते. मग का नाही मोर्चा त्या टेंबा हॉस्पिटलवर काढला नागरिक अं, अं, या आमदारांनी किंवा त्यांच्या समर्थकांनी, जे कोणी असतील ती? हे फक्त राजकारण करायचं होतं म्हणून हा खेळ होता. त्यासाठी सांगितलेला हा एक पॉईंट होता की अशी घटना अं, घडलेली आहे मीरा भाईंदरमध्ये टेंबा हॉस्पिटलमध्ये, ही बहुतेक लोकांना माहीत नसेल, त्यासाठी सांगितलेली गोष्ट. कारण जे सांगतात की आम्ही नागरिकांच्या हितासाठी हा मोर्चा निघाला, नागरिकांच्या हितासाठी ना- असं जर होत असेल तर आम्ही पाठिंबा देऊ, मग ती जी घटना घडली ना, तो पण एक नागरिक होता, मीरा भाईंदरचा नागरिक होता आणि इथे फक्त चापट्या मारल्या होत्या, तिथे एखादा जीव गेला होता, तर तिथे मोर्चा निघायला जास्त गरजेचं होतं. असो, ते तुम्ही काय करणार नाही आम्हाला माहिती आहे, फक्त राजकारण करायचं ना, तुमची पोळी भाजायची होती, ते त्यांची का- चालू होतं. हा व्हिडिओ करण्याचं कारण एवढं आहे की येत्या आठ तारखेला, आठ जुलैला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा महामोर्चा हा अं, आठ जुलैला निघतोय त्याच दुकानाच्या इथून जिथून हा प्रकरण चालू झालं, त्या दुकानाच्या इथून जवळपास हा मोर्चा काढण्याचं प्रकरण चालू आहे. आणि आमचे अं, जिल्हाध्यक्ष असतील अविनाश जाधव साहेब यांनी आत्ताच आमच्या इथे डिक्लेअर केलं, आमची मिटिंग घेतली होती आणि त्याच्यामध्ये डिक्लेअर केले त्यांनी की आपण आठ जुलैला आमचे सर्व नेते, जे आमची नेते मंडळी आहे ती सर्व नेते, आमचे मीरा भाईंदरचे पदाधिकारी, अं, मीरा भाईंदरतला प्रत्येक मराठी माणूस, सर्वांनी या म- मोर्चाला ऑलमोस्ट उपस्थित राहतात. तर माझं एक कळकळीची विनंती आहे की ज्या समाजाला, ज्या समाजाच्या इथे हे जे काही प्रकरण झालं, हे एक छोटं प्रकरण होतं, काही मोठं प्रकरण नव्हतं ते, फक्त त्याला एक वेगळं वळण देण्यात आलं आणि त्याला मोठं बनवण्यात आलं. अशी प्रकरणं मराठी माणसाने पण ठाण्यामध्ये मार खाल्ला, मग खाल्लाच ना मार, त्याचे पण व्हिडिओ व्हायरल झाले, किती मोर्चे निघाले, कोणत्या समाजाने मोर्चे काढले, दुसऱ्या समाजाने कोणते आमदार त्याच्यावरती काही बोलले, कोणी काय बोललं नाही. एक गोष्ट होती जी घडली, फक्त त्याला वेगळं वळण दिलं आणि दाखवण्यात आलं की आमचा समाज किती आहे, हे त्या मोर्चातर्फे त्यांना दाखवायचं होतं, त्यांनी दाखवलं. तर माझी आता मीरा भाईंदरमधल्या महाराष्ट्रातल्या हा व्हिडिओ ज्यांच्या ज्यांच्यापर्यंत पोहोचतोय त्या प्रत्येक मराठी माणसाला माझी कळकळीची विनंती की त्यांनी त्यांची ताकद दाखवली आपल्या महाराष्ट्रामध्ये, आपल्या मीरा भाईंदरमध्ये राहून की आम्ही केवढा समाज आहे, आमचा केवढा समाज मोठा आहे आणि हे आणि ते, ते सर्व त्यांनी दाखवण्याचा प्रयत्न केला. तर आता वेळ आपली आहे. आता प्रत्येक मराठी माणसांनी ज्यांना ज्यांना वाटतं की हा बाबा आपण खरंच मराठी आणि तुमच्यासाठी जेव्हा अं, जेव्हा कुठेही काही परप्रांतीय असतील, जेव्हा तुमच्यासाठी प्रॉब्लेम करतात, तुमच्या अंगावरती धावून येतात, तुम्हाला उलटे उत्तर देतात, तुमच्याशी मुजुरीने वागतात, तेव्हा महाराष्ट्र नवनिर्माण सेना हा पक्ष तुमच्यावरती रस्त्यावरती उभा असतो. त्याच्यासाठी आम्ही आता गुन्हे दाखल घेतलेले आहेत, आमच्यावरती गुन्हे झालेले आहेत त्या गोष्टीमध्ये, आम्ही अंगावरती पण घेतलेले आहेत.
ते गुन्हे. तर आम्हाला एवढं वाटतं की आता आमच्यासाठी तुम्ही पण रस्त्यावरती या. तुम्ही मराठी माणसासाठी, मराठी भाषेसाठी, मराठी संस्कृतीचा जे कोणी अपमान करतात ना, त्यांना दाखवण्यासाठी आपल्याला आठ जुलैला सर्वांना एकत्रितपणे रस्त्यावरती यायचंय. हा मोर्चा आपल्याला आपल्याला पण दाखवायचा आहे की मीरा भाईंदरमध्ये मराठी किती आहेत. कारण काही लोकांना असं वाटतं की मीरा भाईंदरमध्ये फक्त बावीस टक्के मराठी आहेत, बाकी जास्त परप्रांतीय आहेत, त्याच्यामुळे आपल्या मतांची त्यांना गरज नाही, असं त्यांना दाखवण्याचा तो हेतू असतो. तर मला असं वाटतं आपली आता ही वेळ आहे की आपल्याला दाखवायचं की मीरा भाईंदरमध्ये मराठी किती आहेत आणि आपल्या मराठी भाषेसाठी, मराठी संस्कृतीसाठी आणि मराठी माणसाचा जेव्हा कुठे अपमान होतो किंवा मराठी माणसाच्या ज्या काही विरोधात गोष्टी होतात तेव्हा मराठी माणूस सुद्धा एकवटला जातो, हे यांना दाखवायचंय. कारण यांच्या डोक्यामध्ये हेच असतं की बाबा मराठी माणूस कधीच एक होऊ शकत नाही, मराठी माणूस कधीच काही करू शकत नाही, हे त्यांच्या गोष्टी डोक्यात आहेत. त्या आपल्याला त्यांचा तो भ्रम आपल्याला ह्या मोर्चातर्फे दूर करायचा आहे. त्यासाठी मी सर्वांना हात जोडून कळकळीची विनंती करतो की आठ जुलैला जो महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा एक मोठा मोर्चा होतोय, मला असं वाटतंय तो सर्वपक्षीय मोर्चा सुद्धा होईल, त्याच्यामध्ये बाकीचे सुद्धा पक्ष सामील होतील, एक त्यांची मिटिंग होईल, होऊ दे, मराठी माणसासाठी हा मोर्चा आहे. तर सर्व या मोर्चामध्ये मराठी माणसाने प्रत्येकाने उपस्थित राहा, ही माझी कळकळीची विनंती आहे. आणि आज संध्याकाळी सहा वाजता मराठी एकीकरण समितीचे जे अध्यक्ष आहेत गोवर्धन देशमुख दादा, त्यांच्यातर्फे सुद्धा एक एक मोठा मोर्चा एसीपी ऑफिस कनकियाला इथे निघतोय संध्याकाळी सहा वाजता. ज्यांना ज्यांना पॉसिबल आहे, मला असं वाटतं सगळ्यांनीच लवकरात लवकर संध्याकाळी सहा वाजता तिथे उपस्थित राहावा आणि त्या मोर्चाला सुद्धा आपली एकजूट दाखवा. कारण तो मराठी एकीकरण समितीचा जो मोर्चा निघतो तो पण आपल्यासाठीच, मराठी माणसासाठीच निघतोय. एखादा पक्ष, एखादी संघटना बघून तुम्ही बाबा या संघटनेला मी मानत नाही, या पक्षाला मी मानत नाही म्हणून रस्त्यावर न उतरणार, माझं मला काम आहे, ह्या सगळ्या गोष्टी सोडा. कारण कालचा दिवस सुद्धा गुरुवार होता, काही सुट्टीचा दिवस नव्हता. त्या समाजाने आपापली दुकानं बंद करून, आपापले व्यवसाय बंद करून ते रस्त्यावरती आले त्यांच्या समाजासाठी. तर मंगळवारी तुम्हाला सुद्धा आपलं जे काही असेल ते थोडंसं सुद्धा बाजूला ठेवून आपली एकी दाखवण्यासाठी तुम्हाला मोर्चामध्ये सामील व्हावं लागेल. आणि आज संध्याकाळी सुद्धा मराठी एकीकरण समितीचा मोर्चा, तर त्याच्यामध्ये तुम्हाला सामील व्हावं लागेल. मी पुन्हा एकदा सांगतो, आठ जुलैला संध्याकाळी सहा वाजता आपला मोर्चा निघतोय, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा एक मोर्चा निघतोय. मराठी माणसासाठी या ज्या गोष्टी झाल्या आहेत किंवा या हे जो आपली ताकद दाखवण्याचा जे आपल्याला प्रयत्न करतात, आपल्यासाठी आपल्यावरती तो दबाव देण्याचा प्रयत्न करतायत, त्यांना दाखवण्यासाठी की मराठी माणसाची ताकद मीरा भाईंदरमध्ये काय आहे हे दाखवण्यासाठी आपल्याला एक मोर्चा निघतोय आठ जुलैला. तर सर्वांनी वेळात वेळ काढून कळकळीची विनंती आहे, तुम्ही उपस्थित राहा. वेळ ठिकाण तुम्हाला सर्व सांगण्यात येईल. जर लवकरात लवकर मी व्हॉट्सअपच्या माध्यमातून असेल, फेसबुकच्या माध्यमातून तुम्हाला कळेलच, हे सगळं व्हायरल होईलच, हे तुम्हाला लवकरात लवकर कळेल. फक्त वेळ काढून आठ जुलैला सर्वांनी त्या मोर्चामध्ये सहभागी व्हा. आपल्याला मराठी माणसाची ताकद दाखवायची आहे. कारण जे या लोकांना असं वाटतंय की मीरा भाईंदर हे त्याच्यामध्ये खूप परप्रांतीय जास्ती आहेत, आपण कमी आहेत, तर त्यांना दाखवून देऊ त्या दिवशी. आपण फक्त न बोलता आपण त्यांना दाखवून देऊ की आपली मेजॉरिटी किती आणि आपण किती प्रमाणामध्ये आपण तिथे उभे राहू शकतो आणि एका मराठी माणसावरती अन्याय झाल्याच्यानंतर आपण काय करू शकतो हे आपल्याला दाखवून द्यायचंय. त्यासाठी प्रत्येकाने आठ जुलैला संध्याकाळी मोर्चामध्ये सहभागी व्हा, ही कळकळीची विनंती. तुर्तास थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.